नमस्कार फ्रेंड, तर मी बनवत आहे मेथीची भाजी. हे आहे आलं लसूण आणि हिरवी मिरची मी चांगली हे लाल करून घेतली तेलात आणि याचं आता मी वाटण करून घेणार आहे मिक्सरला. तर बघा, ह्याच्यात मीठ घातलेलं आहे, थोडंसं मीठ घालून वाटण करून घ्यायचं. हिरवी मिरची भाजून का घ्यायची, वास येत नाही भाजीमध्ये. तर हे सगळं वाटण करून घेतलं. इथं मी <clears throat> मस्त मेथी पण कापून ठेवलेली होती. तर इथं मेथी मेथी होती, कांदा होता कापून ठेवलेला, परत शेंगदाण्याचं कूट होतं, हे सगळं होतं. मला पण थोडं थोडं असं वही झाल्यावर विसरल्यावर वाटायला लागलं आहे. तर इथं तेल घातलं, तेलात घातला कांदा. कांदा चांगला लाल झाल्यानंतर ते पेस्ट केलेलं लसूणची आणि हिरवी मिरचीची ते पण घालून घेऊया आपण. काय म्हणजे त्यात जास्त भाजा लागत नाही, कारण अजून आपण गरम भाजून घेतलेलं होतं त्यामुळं. ते इथं सगळं मी मिश्रण एक करून घेतलं चांगलं. तर तुम्ही कशी भाजी करते नक्की मला कमेंट करून सांगा. मी माझ्या पद्धतीनं केलेली आहे मेथीची भाजी. तर भाजी मी मस्त कापून धुवून घेतलेली होती, म्हणजे धुवून कापून घेतलेली होती. थोडं बोलण्यात मिस्टेक होतं आहे, समजून घ्या, सॉरी. तर इथं मी छान असं परतून घेतली. तर याच्यावर मी झाकण झाकत नाही, का म्हणजे भाजी काळपट पडत आहे आणि कडू पण होते. मेथीची भाजी झाकून ठेवलं की कडू होते. तर इथं मी पीठ मळलेली होती. तर मस्त मला जसं लोकांनी तोंडावर थप्पड मारता येतं तसं मला चपाती पण मस्त फुगवता पण येते. तर इथं मी तवा ठेवलं, तवा ठेवून इथं आज मी चपाती करत आहे. तर माझी चपाती बघा, मला बोलायला पण येतोय आणि करायला पण येतोय. तर माझ्या नादी लागू नका, माझ्या नावाचं टिमटिम खाऊ नका. तुम्ही आधी तुमच्या झाकून बघा की तुम्ही काय लायकीचे माणसं आहेत. तुम्ही तुमच्यात आणि त्यांच्यात काही फरक नाही, दोघं पण एक समानच आहेत. तर एकमेकांना टार्गेट करून माझं तर नाव अजिबात घेऊ नका. मी कुणाचं नाव घेत नाही. माझं नाव घेतलं तर मी उरून पुरणार बाई आहे, लक्षात आलं का तुम्हाला? त्यामुळं माझं नाव अजिबात घेऊ नका, मी कुणाचं नाव घेत नाही. तुम्ही तुमच्या गांडीखाली किती केंद्र आहे ते बघा आधी. तर असं माझं ह्या प्रकारे माझं जेवण झालं. तर मस्त अशी मी मेथीची भाजी करते. मेथीची भाजीत मी पाणीसुद्धा घालत नाही आहे. कशी झाली माझी मेथीची भाजी एकदा नक्की तुम्ही ट्राय करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला शेअर करा. तर अशी छान छान रेसिपीची व्हिडिओ आपली येत जाईल. माझ्यापाशी काय व्हिडिओ शूट करायला कोणी नाही, माझी व्हिडिओ मला शूट करायला लागतो आहे. आणि तसंच मी स्वयंपाक करत आहे. माझं किचन पण छोटा आहे, खूप मोठा नाही. तर चला बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. बाय.